त्यासोबत आपले जे हे काही बांधकाम कामगार आहेत जे स्वतः काम करतात पण त्यातल्या अनेकांचं स्वतःचं घर नव्हतं आपण त्यांच्याकरता अटल आवास योजना सुरू केली आणि निर्णय केला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपये आणि अटल आवास योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपये असे चार लाख रुपये ज्या बांधकाम कामगाराच्या जवळ स्वतःचं घर नसेल त्याला चार लाख रुपये देण्याचा निर्णय आपण केला आणि त्यासोबत आमचे जे हे कामगार आहेत यांच्या परिवाराला पाच लाखापर्यंतचा सगळा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला आज बांधकाम कामगार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केला खरं म्हणजे बांधकाम कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे याकरता एक कायदा तयार झाला आणि त्या कायद्यामध्ये जेवढं काही बांधकाम चालतं त्याचा मॅन्डेटरी काही पैसे हे या मंडळात जमा करावे लागतील अशा प्रकारचा नियम झाला पण हा नियम जरी असला तरी देखील त्याचं पालनही योग्य प्रकारे होत नव्हतं आणि बांधकाम कामगारांना त्याचे फायदेही मिळत नव्हते जेमतेम तीन चार लाख बांधकाम कामगार नोंदित होते ज्यावेळी मी मुख्यमंत्री झालो आणि मुन्नाजींना या मंडळाचं अध्यक्ष आपण केलं आणि त्याचवेळी देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी देखील आम्हाला हे सांगितलं की बांधकाम कामगारांकरता वेगवेगळ्या वेग योजना सुरू झाल्या पाहिजे त्यांचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे आणि मग आपण मोठ्या प्रमाणात ते रजिस्ट्रेशन सुरू केलं मला आठवतं की पाच लाखावरनं हे रजिस्ट्रेशन आपण वीस लाखापर्यंत नेलं आज जवळपास अडतीस लाखांपर्यंत हे आपण रजिस्ट्रेशन नेलेलं आहे आणि हे जे सगळे नोंदित बांधकाम कामगार आहेत अशा सगळ्यांकरता मग वेगवेगळ्या वेग योजना आपण सुरू केल्या या योजनांमध्ये त्यांच्या पाल्यांना मुलांना शिक्षणाकरता स्कॉलरशिप देण्याचा निर्णय आपण घेतला पहिली पासनं वेग तर ग्रॅज्युएशन पर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप आपण देतो त्यांना जर आयकॉनिक इन्स्टिट्यूशनमध्ये ऍडमिशन मिळाली तर त्याची सगळी फी देखील आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आमचे जे हे कामगार आहेत यांच्या परिवाराला पाच लाखापर्यंतचा सगळा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला एवढंच नाही तर कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून मुलांना स्किल ट्रेनिंग देण्याचा निर्णय आपण केला यासोबत आपले जे हे काही बांधकाम कामगार आहेत जे स्वतः काम करतात पण त्यातल्या अनेकांचं स्वतःचं घर नव्हतं आपण त्यांच्याकरता अटल आवास योजना सुरू केली आणि निर्णय केला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपये आणि अटल आवास योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपये असे चार लाख रुपये ज्या बांधकाम कामगाराच्या जवळ स्वतःचं घर नसेल त्याला चार लाख रुपये देण्याचा निर्णय आपण केला आणि त्यासोबत त्यांना सगळ्या प्रकारचं ट्रेनिंग देऊन या टूल किट असतील भांडी असतील अशा प्रकारची सगळी मदत ही त्यांना देण्याचा आपण निर्णय केला आणि आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर अत्यंत वेगाने आपण हे काम सुरू केलेलं आहे आज बांधकाम कामगारांना हे जे कार्ड या ठिकाणी आपण देतोय मुन्नाजींनी सांगितलंय खरंय हे कार्ड केवळ भांड्यापुरतं मर्यादित नाही आहे तर या कार्डामुळे आपल्या मुलांना शिक्षणात मदत मिळणार आहे या कार्डामुळे आपल्या परिवाराला जो काही कधी आजारी झालं तर इलाजामध्ये मदत मिळणार आहे आपल्या परिवाराला घराकरता त्याच्यात मदत मिळणार आहे आणि अनेक योजना आहेत जवळजवळ दहा बारा योजना म्हणजे त्याच्यामध्ये इन्शुरन्सची योजना आपण तयार केली आहे सगळे जे आपले बांधकाम कामगार आहेत त्यांना इन्शुरन्स देऊन त्यांना अपघात झाला दुर्दैवाने कोणी जखमी झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत सामाजिक सुरक्षिततेकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत ज्याच्याकडे कार्ड असेल त्याला या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहे एक प्रकारे हे जे कार्ड आहे हे तुमचं कवच आहे की जे कवच तुमच्याकडे असेल तर निश्चितपणे भविष्यामध्ये खूप गोष्टी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहेत